हा माझ्या भावनांचं प्रतिबिंब दाखवतो.
एक अलग किरदार है जो मैंने पहले इससे पहले जो भी किरदार किए हैं ये सबसे अलग है. एक नेगेटिव कैरेक्टर जो मैंने प्ले किया है.
sant tukaram महाराजांच्या आयुष्यातला कुठला असा अ, एक पैलू आहे, ॲस्पेक्ट आहे जो तुम्हाला वाटतं की तो तुमच्या आयुष्यात तुम्ही इम्प्लिमेंट आधी करत नव्हतात, पण आता सिनेमाच्या याच्यानंतर आता तुम्ही करायला लागलात?
जो ये हमारी लेगेसी है sant tukaram महाराज की, उसको जो कंट्रीब्यूशन, उसके प्रति जो कंट्रीब्यूशन रहा है मेरा as a character to sant tukaram Maharaj in the film, वो चीज़ मेरे लाइफ में I think has been the most significant character in my life.
माझ्या अभ्यासाने फार फार तर मी व्याख्यान देऊ शकतो, चित्रपटात नाही काम करू शकत. जेव्हा मराठी माणसाला मराठी भाषेची गरज वाटेल तेव्हा इतरांनाही कळेल की इथे मराठी बोललं नाही तर आपलं भागणार नाही, मग ते झक मारत मराठी शिक.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं dainikbombabomb. मित्रांनो, सध्या सगळं महाराष्ट्र ना अ, भक्तिमय झाला आहे, वारीचं वातावरण आहे, दिंड्या निघालेल्या आहेत आणि हे वातावरण मला तरी वाटतं की द्विगुणित करण्यासाठी अ, एक नवीन सिनेमा येतोय हिंदीत, तो म्हणजे sant tukaram. या सिनेमाची स्टारकास्ट सध्या आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत अ, शिवा सूर्यवंशी. Hello sir.
Hello.
आपल्यासोबत आहेत अ, शीना चौहानजी. Hello ma'am. आणि आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे लाडके आणि माझे सर्वात आवडते मराठी अभिनेते subodh bhave. तिघांचे खूप खूप स्वागत.
हॅलो, नमस्कार, नमस्कार, Thank you.
अ, सुबोध सर, हा कितवा बायोपिक आहे तुमचा आणि तुम्हाला बायोपिकवर विशेष प्रेम आहे का? <laughs>
दहावा बारावा असेल.
बारावा, बापरे.
बारा असेल. बारा मोठ्या लोकांचे रोल म्हणतोय मी, बायोपिक नाही म्हणत आहे, म्हणजे टेलिव्हिजन आणि फिल्म म्हणून.
हो हो हो. हम्म, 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 हम्म. बारा. ओके, सो या सिनेमाविषयी काय सांगाल की ऑलरेडी मराठीत दोन क्लासिक सिनेमे या विषयावर एक्झिस्ट करतायत, सो या सिनेमाचं वेगळेपण काय?
हिंदी आहे,
त्यापेक्षा वेगळे?
मी आहे.
<laughs> चालेल. शीना मॅम, मला तुम्हाला विचारायचं आहे की हा <laughs> आता मी काय करणार, ही भूमिका तुमच्यापर्यंत कशी आली? ये रोल आपके पास कैसे आया और आपने इस रोल के लिए प्रिपरेशन कैसे किया?
ये रोल मेरे डायरेक्टर मेरे पास लेके आए और प्रेपरेशन मैंने जितना भी किया, जो मैंने बताया कि जैसे जितना भी रिसर्च किया, समझा कैरेक्टर को, पर सबसे मेरा सबसे बड़ा टेस्ट था सेट पे, तो उनके डायरेक्शन को लेकर, गाइडेंस को लेकर, सुबोध जी के सपोर्ट के साथ में वो मैजिक क्रिएट हुआ और कैरेक्टर अलाइव हो गया.
ओके. हम्म. शिवा सर, आप अपने रोल के बारे में क्या कहेंगे? आप इस फिल्म के विलन हैं.
मम्मा जी.
जी.
जी, तो ये एक अलग किरदार है जो मैंने पहले इससे पहले जो भी किरदार किए हैं ये सबसे अलग है. एक नेगेटिव कैरेक्टर जो मैंने प्ले किया है और ये वो किरदार है जो sant tukaram महाराज के जीवन में अड़चने पैदा करता है और ऐसा करने में उसको बहुत आनंद आता है. बहुत ईर्ष्यालु प्रकृति का है और वो sant tukaram महाराज की जो बढ़ती हुई छवि है, उनका व्यक्तित्व है, वो उसको सहन नहीं कर पाता.
हम्म.
तो ऐसा कुछ किरदार है, उसके लिए जो भी बेसिक तैयारियां थी वो मैंने की.
ओके.
अ, सुबोध सर, हा सिनेमा मराठी बॅकग्राऊंडचा आहे पण हिंदीत करताय. सो हिंदीत सिनेमा करताना मराठी बॅकग्राऊंडचा तो मराठीपण किंवा तो मराठीचा एसेन्स जपताना काय अडचणी किंवा आव्हानं आली तुमच्यासमोर, सर्व टीमसमोर?
काहीच नाही. मला असं वाटतं की त्याच्या संपूर्ण आविर्भावातनं कळतं की हा मराठी चित्रपट आहे, म्हणजे मराठी बॅक बॅकड्रॉपचा आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे उगाचच त्याच्यात मध्ये मध्ये मराठी शब्द वापरणं, कारण त्यांचे अभंग मराठीतच आहेत तर ते तसेच ठेवलेत.
हम्म.
आणि बाकी साधं सिंपल लोकांना समजेल असं हिंदी आहे, जे साधं आहे.
हम्म. हम्म.
पांडुरंग, विठ्ठल ही नावं मराठी लोकांना परिचित आहेत. तुकाराम, आवली, मंबाजी ही नावं परिचित आहेत.
हम्म.
मला असं वाटतं अजून काहीतरी करण्याचा अट्टहास का, कारण अख्खा बॅकड्रॉप तुम्हाला दिसतो आहे जो मराठी आहे.
बरोबर. हम्म.
तर भाषा मिक्स नसेल, म्हणजे जसं आता एका शहरात अनेक भाषा बोलल्या जातात, तसं नसेल तर भाषा एक ठेवावी असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
म्हणजे लोकांना समजायला सोपं जातं आणि ज्यांच्यासमोर न्यायचं आहे तर त्यांनी हे कधी पाहिलेलं नाही आहे.
हम्म.
मराठी लोकांनी पाहिलं आहे, दोनदा पाहिलं आहे. त्यामुळे हा चित्रपट मराठी ज्यांना येत नाही त्या लोकांसाठी बनवलेला चित्रपट आहे. आणि पुन्हा जर मराठी लोकांनी बघितलं तर त्यांना त्याचा आनंदच येणार आहे.
बरोबर. सो महाराष्ट्र सोडता हा सिनेमा कुठे कुठे प्रदर्शित होतोय?
हां, त्याचं उत्तर शिवा.
Yes.
All India, all India और कुछ लगभग पाँच सौ की स्क्रीन के आसपास हम लोग प्लान कर रहे हैं ऑल इंडिया, और अब्रॉड में भी नेपाल वगैरह से भी क्वेरीज आई हैं, शायद वहाँ भी जाएगी.
okay. कितने स्क्रीन्स पर ये आप लगा रहे? ओके. हम्म. ओके. सोबत सर, तुकाराम महाराजांच्या अ, सदेह वैकुंठ गमनाबद्दल बराच वादविवाद झालेला आहे आणि थोडा तो अ, मुद्दा जरा वादातीत आहे. ह्या सिनेमात तुम्ही ती गोष्ट कशा पद्धतीने दाखवली आणि हाताळली कशी?
हे जर मी आत्ता सांगितलं तर सिनेमा का बघशील तू?
पण तरी एक आयडिया म्हणून काय सांगाल सर?
नाही,
<laughs> काहीच रिव्हील नाही करायचं.
कारण तो महत्त्वाचा महत्त्वाचा क्षण आहे, त्यांच्या गमनाचा क्षण आहे असं आपण म्हणूया.
हम्म. बरोबर.
भक्ती मार्गानेच आपण बघतो ना, म्हणजे प्रत्येक धर्मात त्याच्या त्याच्या धर्मातले जे प्रमुख लोकं होती, प्रमुख माणसं होती, त्यांच्याविषयीच्या आख्यायिका असतातच. त्याचा खऱ्या खोट्याचा तपास कोणी करायला जात नाही, कारण त्याच्यावर आपण बिलीव्ह करतो, होय ना?
हम्म. बरोबर.
म्हणजे काय म्हणूया की तुकाराम महाराजांच्या बाबतीत त्यांचा अंतकाळी नेमकं काय घडलं हे अजूनही कोणी सिद्ध नाही करू शकलं.
हम्म.
मग जे सिद्धच करू शकलं नाही आहे त्याच्यावर वाद का घाला?
बरोबर.
बरोबर ना? त्याची ठोस अशी कागदपत्र मिळालेत, पुरावे मिळालेत नाही, म्हणजे सगळंच अनिश्चित आहे.
हम्म.
मग जे आपल्याला तुकाराम महाराजांच्या चरित्र वाचून कळतं किंवा जे जाणवतं ते का नाही दाखवावं? ही मनातली भावना आहे ना.
हम्म.
आपण काय इथे इतिहासाचा शोध घ्यायला चाललो आहे का चित्रपटातनं? नाही. आपण काय डॉक्युमेंटेशन किंवा डॉक्युमेंटरी करायला चाललो आहे का?
बरोबर.
हा सिनेमा आहे, हा माझ्या भावनांचं प्रतिबिंब दाखवतो.
तर तोच या चित्रपटाचा भाग आहे. मला असं वाटतं मी खूप क्लिअर बोललो आहे आता, याच्यापेक्षा जास्त नको, याच्यापेक्षा जास्त कारण चित्रपट तुम्ही बघणार नाही, मग त्यातला आनंद तुम्हाला काय मिळणार.
हम्म. बरोबर आहे. तो महाराष्ट्राला एवढी मोठी संत परंपरा लाभली, मला नाही वाटत भारतातलं इतर कुठलं असं राज्य असेल ज्याला एवढी वैविध्यपूर्ण संत परंपरा लाभली आहे. महाराष्ट्रातल्या संत परंपरेविषयी तुमचे विचार काय आहेत?
मला असं वाटतं की महाराष्ट्र घडलाच आहे ह्या लोकांमुळे.
बरोबर.
ते जर यातनं वजा केले तर महाराष्ट्र महाराष्ट्र नाही होऊ शकत.
नाही.
महाराष्ट्रात ही संत परंपरा होऊन गेली म्हणून आपल्याकडे महात्मा ज्योतिराव फुले येतात, म्हणून आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतात, म्हणून आपल्याकडे शाहू नाही नाही शिवाजी महाराज तर मी महापुरुषांपैकीच एक धरतोय ना.
हम्म. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात मोठा रोल राहिला.
शिवाजी महाराज राजा होते पण ते संतही होते विचारांनी. त्यामुळे शिवाजी महाराजांचं मी नाव घेत नाही कारण ते त्याच परंपरेतले आहेत, त्यांच्याच विचारांची परंपरा आपण पाळतोय.
हम्म.
मी म्हणतोय की ज्यांच्या विचारांच्या परंपरेतनं निर्माण झाले ती माणसं कोण होती, तर ज्योतिबा फुले होते, तर लोकमान्य टिळक होते, तर बाबासाहेब आंबेडकर होते, तर शाहू महाराज होते.
ओके.
ही त्यांच्या विचारातनं तयार झालेली माणसं होती.
हम्म.
पण विचार कोणाचे होते? ज्ञानेश्वरांचे होते, नामदेवांचे होते, एकनाथांचे होते, मुक्ताईचे होते, चोखोबांचे होते, संत जनाईचे होते, बहिणाबाईंचे होते, तुकोबांचे होते आणि शिवरायांचे देखील होते, रामदासांचे होते. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या या सगळ्या संत परंपरेनी महाराष्ट्राची भूमी सुपीक केली आहे. तिला पेस्टिसाईडची गरज लागली नाही. सगळं रासायनिक खतं न वापरता सेंद्रिय खतातनं निर्माण झालेले माणसांचं पीक आहे महाराष्ट्र म्हणजे, कारण ते सेंद्रिय खत हे सगळ्यांचं विचार होते.
हम्म. एवढ्या प्रकारच्या तुम्ही बायोपिक केल्या आहेत, एवढ्या मोठमोठ्या लोकांची भूमिका तुम्ही साकारली आहे, तर तुम्हाला काय वाटतं की अजून कुठल्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाची भूमिका साकारायची राहिली आहे आणि तुम्हाला खूप आवडेल ती साकारायला?
आहे असं नाही मी सांगू शकत, मला नाही माहिती. विचार न करता गोष्टी माझ्याकडे येत जातात, तर मी उगाच कशाला विचार करून स्वतःच्या छोट्याशा मेंदूला त्रास देऊ.
हम्म. आणि कोणत्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचा तुमच्यावर सर्वात जास्त प्रभाव राहिलेला आहे?
मला मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रावरती ज्यांचा प्रभाव आहे त्यांचाच माझ्यावरती प्रभाव आहे, ते म्हणजे शिवरायांचा.
हम्म. त्यांची भूमिकाही तुम्हाला साकारण्याची संधी मिळाली.
ती भूमिका नसती साकारता आली तरीसुद्धा त्यांचा प्रभाव तसाच राहिला असता.
ओके. आणि sant tukaram महाराजांच्या आयुष्यातला कुठला असा एक पैलू आहे, ॲस्पेक्ट आहे जो तुम्हाला वाटतं की तो तुमच्या आयुष्यात तुम्ही इम्प्लिमेंट आधी करत नव्हतात, पण आता सिनेमाच्या याच्यानंतर आता तुम्ही करायला लागलात, नव्याने ओळख झाली त्याची?
कुठला पैलू म्हणशील तर टोकाचा खरेपणा, स्वतःच्या मतांना, स्वतःच्या विचारांना परिवर्तित करण्याची त्यांची क्षमता.
हम्म. हम्म.
म्हणजे केवळ जे घडतंय त्याच्यावरती गप्प न बसता आपल्याला ज्या पद्धतीने ते सुचतंय, पोचवावंसं वाटतंय, त्यांना ते कवीच्या कवितेच्या माध्यमातून पोचवावंसं वाटलं, त्यांनी त्याच्यावरती कविता लिहिल्या.
हम्म. हम्म.
एखाद्या चित्रपट दिग्दर्शकाला जर ते चित्रपटातनं मांडावं असं वाटलं तर ती त्याची कविता आहे. मला असं वाटतं टू एक्सप्रेस हा सगळ्यात मोठी ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हम्म. ओके. sant tukaram महाराजांची भूमिका जेव्हा तुमच्याकडे आली तेव्हा त्याची प्रिपरेशन करण्यासाठी तुम्ही काय काय केलं? अभ्यास कसा केला त्या भूमिकेचा?
अ, लहानपणापासून आपण ऐकतोच आहे की त्यांच्याबद्दल.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मी अभ्यास वेगळा करायचा आणि चित्रपटात काहीतरी वेगळं, तर त्या अभ्यासाचा उपयोग नाही ना. मला तो अभ्यास केला पाहिजे जो चित्रपटात लिहिलेला आहे, कारण ते मला दाखवायचं आहे.
हम्म.
माझ्या अभ्यासाने फार फार तर मी व्याख्यान देऊ शकतो, चित्रपटात नाही काम करू शकत.
हम्म. बरोबर.
त्यामुळे चित्रपटात काम करताना लेखकाने काय लिहिलं आहे, दिग्दर्शकाला काय अपेक्षित आहे, ते समजून घेणं आणि ते सादर करणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
तर सध्याचं वातावरण जरा थोडंसं भाषिकरित्या अ, वळतंय.
हम्म.
सो आणि एक बऱ्याचशा राजकारणी लोकांचं असं म्हणणं आलं की मराठीतले खूप कमी कलाकार आहेत जे मराठी भाषेच्या बा- बाजूने उभे राहतात. तुम्ही एक लेजंड कलाकार आहात मराठीतले, सोबतच तुम्ही हिंदीत पण सक्रिय आहात. आता तुम्ही हिंदी सिनेमा आणलाय, सो या मराठी हिंदी वादावर तुमचं काय टेक आहे?
माझं काय साधी सोपी सरळ गोष्ट आहे. तुम्ही ज्या राज्यात राहता त्या राज्याची भाषा तुम्हाला आली पाहिजे.
हम्म.
याच्यात माझा टेक असण्याची काय गरज आहे? तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी आली पाहिजे.
बरोबर.
तुम्ही तमिळ तमिळनाडूमध्ये राहताय तुम्हाला तमिळ आली पाहिजे.
आली.
तुम्ही गुजरातमध्ये राहताय तुम्हाला गुजराती आली पाहिजे.
हां.
तुम्ही यू पीमध्ये राहताय तुम्हाला हिंदी आली पाहिजे. इतकी साधी सोपी सरळ गोष्ट आहे. याच्यात भाषेचा वाद घालण्याचा मूर्खपणा आला कुठनं?
बरोबर.
मी जर उद्या क- कर्नाटकमध्ये गेलो स्थायिक व्हायला आणि मला तिथे जाऊन माझं आयुष्य घालवायचं तर मला कानडी आलीच पाहिजे. ह्याच्यात काही ऑप्शन नाही आहे.
हम्म.
आणि भारताची भाषा एक नाही आहे, बावीस भाषा आहेत. या बावीस भाषांचा मिळून भारत बनलेला आहे. त्यातली एक भाषा भारतातल्या सगळ्यात जास्त लोकांना कळते, एवढाच काय तो मुद्दा आहे.
हम्म.
पण महाराष्ट्रात यायचं आणि तुम्हाला मराठी येणार नाही असं नाही चालणार.
हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्रात राहताय तुम्हाला मराठी आली पाहिजे. तुम्ही येऊन जाताय मग तुम्ही हिंदीमध्ये बोला. पण तुम्ही पंधरा वर्ष राहताय, दहा वर्ष राहताय आणि तरी तुम्हाला मराठी येत नाही तर भाई प्रॉब्लेम तुमच्यातही आणि प्रॉब्लेम आमच्यातही आहे. आणि आपलं काय झालं आहे, आपण आपल्या चुका दुसऱ्यांवरती ढकलायची गोष्ट झाली आहे.
हम्म.
मराठी माणसाला मराठी भाषेची गरज वाटत नाही हा प्रॉब्लेम आहे. जेव्हा मराठी माणसाला मराठी भाषेची गरज वाटेल तेव्हा इतरांनाही कळेल की इथे मराठी बोललं नाही तर आपलं भागणार नाही, मग ते झक मारत मराठी शिकतील.
बरोबर आहे. एखादी व्यक्ती आपल्याला हिंदीत बोलायला की आपणही हिंदीतच अ, सुरू होतो.
त्यामुळे चूक इतरांची नाही आहे, चूक आपली आहे.
आपली एक्झॅक्टली. येस. सिनेमाकडे अ, वळूयात परत. या सिनेमातला एक असा अनुभव जो आता तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील, सोबत राहील, खूप डिवाइन असा असेल किंवा इतर कुठला?
मी सांगितलं की त्यांचा खरेपण आणि त्यांचं एक्सप्रेशन तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि त्याच्याशिवाय sant tukaram माणसं चरित्र समजून घेणं अवघड आहे, कारण इतका टोकाचा खरेपणा असूच शकत नाही माणसामध्ये.
हम्म. बरोबर.
ते मूर्तिमंत खरेपणाचं उदाहरण आहे, मूर्तिमंत एक्सप्रेशनचं उदाहरण आहे, मूर्तिमंत भक्तीचं उदाहरण आहे, मूर्तिमंत प्रेमाचं उदाहरण आहे. अजून काय हवं आहे?
शीना जी, इस फिल्म ने आपको क्या दिया है? इस कैरेक्टर ने आपको क्या दिया है?
ये कैरेक्टर ने मुझे सबसे बड़ा गिफ्ट दिए। मेरे ये मेरे लाइफ का सबसे स्पेशल कैरेक्टर है, क्योंकि इस कैरेक्टर ने मुझे सबसे पहले तो जो ये कैरेक्टर है उसमें जो sant tukaram महाराज की जो जर्नी रही है, जो रोल प्ले किया है मैंने अवली जीजाबाई का, तो वही एक मुझे लगता है कि कल्चरली आप बोलो एक तरीके से ऐतिहासिक के पॉइंट ऑफ व्यू से, फिर सिविलाइजेशन को जिस तरीके से शेप अप किया, ये जो इनकी जो जर्नी रही है और मेरा जो पार्ट था इनके साथ में, तो मुझे लगता है कि ये कैरेक्टर एक तरीके से जो ये हमारी लेगेसी है sant tukaram महाराज की, उसको जो कंट्रीब्यूशन, उसके प्रति जो कंट्रीब्यूशन रहा है मेरा as a character to Sant Tukaram Maharaj in the film, वो चीज़ मेरे लाइफ में I think has been the most significant character in my life.
हम्म.
And उसके लिए मैं अपने डायरेक्टर आदित्य ओम जी को और मेरे प्रोड्यूसर्स को मैं आ, मतलब बहुत ही मैं ग्रेटफुल हूँ. And of course Subodh Bhave ji, who was my real, he supported me, guided me, and he was an amazing, not a star but a real कलाकार जिसको कहते हैं, to work with, and the king of biopic. So you will see that.
Yes
<laughs>
Shiva sir, ये फिल्म आपके लिए कितनी इंपॉर्टेंट रही है? इस किरदार से आपने क्या लिया है रियल लाइफ में या?
इस ये फ़िल्म बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण है मेरे लिए, क्योंकि इस फिल्म ने मुझे अ, sant tukaram महाराज को बहुत गहराई से जानने का मौका दिया, क्योंकि मैं थोड़ा सा रिसर्च पार्ट में भी अ, साथ में था, और मराठी संस्कृति को बहुत नज़दीक से गहराई से समझने का मौका दिया, और सुबोध दादा जैसे अ, इतने बड़े कलाकार के साथ काम करने का मौका मिला। इससे बड़ा सौभाग्य और क्या हो सकता है कि आप और इतने बड़े मतलब महान व्यक्तित्व की को जानने का आपको मौका मिलता है, तो वो बहुत अ, सौभाग्य की बात है। और जब इस कैरेक्टर के थ्रू जो दूसरे नुआंसेस होते हैं कैरेक्टर्स के, वो समझने का मौका मिला, और आपको अ, जो नेगेटिविटी है उस कैरेक्टर की, उन, उनको समझने के कि कैसे उनको आपको अ, अपने से दूर करना है, अगर तो आपके अंदर है भी, तो वो भी समझने का मौका मिला।
हम्म. ओके सर, सुबोध सर, जाता आता काय सांगाल प्रेक्षकांना एक मेसेज?
मेसेज तुकारामांचा आहे, जो पोचवायला मी अठरा तारखेपासून तुमच्याकडे येतो आहे.
तर मित्रांनो, अठरा जुलैला sant tukaram हा सिनेमा येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. नक्की थिएटरमध्ये जाऊनच बघा.
Thank you, thank you.
Thank you, thank you.